मंगळवेढा इथल्या लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद शाळेत एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. लाखभर पगार घेणाऱ्या एका शिक्षकाने शाळेत न जाता 7,000 रुपये वेतनावर एका महिलेला शिकवण्यासाठी नेमलं होतं. गेल्या 4 महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता. जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजकुमार मेतकुटे यांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. या घटनेमुळे बोगस विद्यार्थी पटसंख्या आणि शालेय पोषण आहारातील घोटाळ्याची शक्यता वर्तवली जाते.
हाजरी पण दाखवा. शिक्षक आहे त्याला गैरहजर का केलं नाही हे पण दाखवा. काढा. किती दिवस झालं शिक्षक तो रजेवर आहे? तुम्ही कशासाठी त्या शिक्षका जागेला त्या महिलेला तुम्ही लावलंय? त्यात तुमचं संगनमत काय? तुम्ही त्या पगारातलं पैसे त्या महिलेला देताय आणि शिक्षकाला मोकळं सोडताय. तुम्ही कशासाठी 4 महिन्याच्या त्या महिलेला 7,000 रुपये पगारावर ठेवलं? किती दिवस झालं शिकवायला येत इथं?
3-4 महिने झाले.
4 महिने झाले. किती पगार देतात तुम्हाला?
7.
7,000 मंथली. हे कुणा जागेवर तुम्ही शिकवायला येताय?
गोष्टी सर.
गोष्टी सरांच्या. माने सर काय बोलत नाहीत का तुम्हाला, मुख्याध्यापक?
ते काय नाही बोलले.
आणि केंद्र प्रमुख शेजाळ साहेब काय याच्यावर काय तुमचे प्रतिक्रिया?
काय नाही बोलले.
फक्त 7,000 पगार देतात, तुम्ही रोज येता डेली.